नमस्कार, नमस्कार. आपल्याला चॅनल, आपण युट्यूबवर चॅनल बनवतो ते आपण घेऊया. आपल्याला प्रत्येक माणसाला आहे ना, प्रत्येक माणसाला चॅनल असतं आणि प्रत्येक माणसाला आपण जर सिम कार्ड घेतलं ना, तर प्रत्येक माणसाला आपल्याला एक चॅनल ओपन झालेलं असतं. फक्त आपल्याला ते ओपन करावं लागतं आणि त्यासाठी 50 सबस्क्राईब पूर्ण झाले तर आपल्याला लाईव्ह जाता येतं. आणि मोनेटाईजसाठी आपल्याला 10,000 सबस्क्राईब पूर्ण झाले पाहिजेत, तेव्हा तुमचं चॅनल मोनाटाईज होईल. आणि वॉच टाईमसाठी आपल्याला 4000 घंटे पूर्ण करावं लागेल. तर व्हिडिओ आपण दुसऱ्या वेळेस व्हिडिओ टाकू थोडा आता, तर त्यासाठी आपण दुसऱ्या दुसऱ्या वेळेस व्हिडिओ टाकला ना, त्यावेळेस पूर्ण माहिती सांगू. त्याच्या आपण चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याला एक लाईक जरूर. धन्यवाद.